संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कालडा कॉर्नर लगतला रमानगर या ठिकाणी मोकळे जागेवरती एका साबळे कुटुंबाकडून रमाबाई नरवडे यांनी, रमाबाई दिनकर नरवडे यांनी 15 वर्षाआधी एक प्लॉट घेतलं होतं. ते प्लॉट 15 वर्षापासून ते त्या ठिकाणी उदारनिर्वाह करत होते. त्या जमिनीचा देशमुख यांचा वाद चालू असताना काल देशमुख हे परभणीहून 200 ते 300 गुंडे घेऊन रमानगर वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण पसरवलं आणि यांना त्या ठिकाणून यांच्या घराहून JCB फिरून यांना बेघर केलं. या कृत्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती असेल, तथागत गौतम बुद्धाची मूर्ती असेल, त्यांना धक्काबुक्की लागलेली आहे. महामानवाच्या फोटोची तोडफोड झालेली आहे. एक महिला म्हणून रडत होती त्या ठिकाणी की माझं घर तोडू नका, मला नोटीस आलेली नाहीये, मला नोटीस द्या, मला कायदेशीर काहीतरी प्रक्रिया कळवा. तरी सुद्धा या धनदाटक्या आणि सत्ता माजुरड्या लोकांनी त्यांचा माज एवढा की 200-300 लोक घेऊन JCBने यांच्या घरावरती बुलडोजर फिरवलं आणि यांना बेघर केलं. काल रात्रीपासून या ताई रडत आहे, त्यांना बेघर करण्यात आलंय आणि यांना न्याय देण्यासाठी सर्व रमानगर वासियांनी एकत्र येणे खूप गरजेचे आहे. नाहीतर हे भूमाफिया अजगर एखादं आपलं वस्तीसोबत हे शहरही गिळून टाकतील. यांचा माज उतरवण्यासाठी यांच्यावरती कायदेशीर अॅट्रॉसिटी अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि या नरवडे ताईचं पुनर्वसन झालं पाहिजे. या भूमिकेसाठी आम्ही 5 वाजता उस्मानपुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी PI साहेबांना भेटणार आहे. मित्रांनो, रमानगर वासियांना माझी कळकळीची विनंती आहे, आज वेळ या नरवडे ताईवर आलेली आहे, उद्या ही वेळ आपल्यावरही येऊ शकते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपण लढलं पाहिजे. त्यासाठी आज 5 वाजता पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन PI साहेबांना आपल्याला भेटायचं आहे. त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती आहे, 5 वाजता या ताईला न्याय देण्यासाठी आपण या ठिकाणी 5 वाजता जमा व्हावं. सदरील घटना आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. सांगा, बोला. बोला जोरात बोला.
सकाळी त्यांनी मी घरामध्ये असताना मला बरं नव्हतं, मी बाहेर निघाले. मी म्हणलं माझ्या मीटरला हात लावला, ते डायरेक्ट आले म्हणे या अतिक्रममध्ये तुम्ही जागा घेतलेली तर तुमचा एव्हाच घर पाडावं लागेल. आणि मी दुःखात असताना मला ते सावरलं नाही. मी माझ्या घरच्या लोकांना फोन केला, तुम्ही ताबडतोब या आणि मला काहीतरी हे करा. हे लोक माझे जेसीबी घेऊन माझ्या घरामध्ये घुसले. तेवढ्यातच सारे वस्तीतले मुलं येऊन माझी साथ दिली. माझा घरी नवरा नव्हता, बाहेर गावाला गेला होता आणि माझ्या आजूबाजूच्या बायकांनी माझं सगळं पसारा आवरायचं केलं तरी बी त्यांनी आटपलं नाही. सगळं माझं उद्ध्वस्त करून टाकलं घर. माझ्या मुलाचा एक फोटो होता, ते सुद्धा त्यांनी लाताने चुरा करून टाकला. मला काहीच त्यांनी सुधरू दिलं नाही, माझ्या मुलीला सुद्धा सुधरू दिलं नाही. इतके हरामखोर हे लोक होते, त्यांनी थोडं बी माझं ऐकलं नाही.
न्याय मिळाला पाहिजे.
मला एवढंच तुमच्याकडून अपेक्षा.